दुधाला किमान 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी फुलंब्री टी पॉइंट या ठिकाणी काँग्रेसच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करत दुग्धाभिषेक करून आंदोलन करण्यात आलंय. सातत्याने तोटा सहन करावा लागत असल्याने दूध उत्पादकांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप निर्माण झाला असल्याचा आरोप देखील यावेळी आंदोलकांनी केलाय. पाहुयात.
सरकारचा करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? दुधाला 40 रुपये भाव, दुधाला 40 रुपये भाव. अरे कोण म्हणता देत नाही? या केंद्र सरकारचं करायचं काय? या केंद्र सरकारचं करायचं काय? अरे या दूध भुकटी शेतकऱ्यांना.
दुधाला किमान 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी फुलंब्री टी पॉइंट या ठिकाणी काँग्रेसच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करत दुग्धाभिषेक करून आंदोलन करण्यात आलं. सातत्याने तोटा सहन करावा लागल्याने दूध उत्पादकांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप निर्माण झाला असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केलाय. दूध उत्पादकांच्या विविध मागण्यांकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज हे आंदोलन करण्यात आलं. तसेच सरकारच्या धोरणांचा निषेध करताना आंदोलनस्थळी गाय आणून आणि दूध उत्पादक शेतकरी ज्ञानेश्वर जाधव यांनी दूध अंगावर ओतून सरकारचा निषेध व्यक्त केलाय. दुधाला 40 रुपये भाव द्या अशी मागणी करत राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्ग आंदोलकांनी रोखून धरला होता. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
ज्ञानेश्वर जाधव, फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष. या ठिकाणी मला आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच सांगावंसं वाटतं, बिसलेरीची बाटली आज 25 रुपयाला मिळते आणि दुधाला भाव सुद्धा 25 रुपये पेक्षा कमी आहे. ही खरोखरच या भारत देशामध्ये ही लाजिरवाणी बाब आहे. जर दुधाचे पेट्रोलचे भाव हे मागील काही वर्षापूर्वी 50 रुपये होते, आज त्या पेट्रोलचा भाव 100 रुपये झाला. मग माझ्या शेतकरी राजानं जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडे बघितलं जातं आणि ह्या शेतकऱ्याच्या दुधाला भाव 25 रुपयावरून 40 रुपये द्यायला काय हरकत आहे? जर असा शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही.
हे बघा, शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे दुधाचा. जो माणूस मुलासारखं जनावराला जतन करतो, त्याचं वैरण करतो, सुग्रास द्यावा लागतो आणि अशा शेतकऱ्याच्या दुधाच्या भावाला मागच्या 10 वर्षापासून मागणी आहे की 40 रुपयापेक्षा जास्त भाव मिळाला पाहिजे. खरं म्हणजे 40 रुपये सुद्धा परवडत नाही, परंतु आमचा शेतकरी इतका दिलदार आहे की तो 40 रुपये सुद्धा सहन करण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
मागच्या वेळेस सरकारने सांगितलं की 5 रुपये अनुदान देऊ. 5 रुपये अनुदान देताना इतक्या जाचक अटी, एखाद्या घोषणा करायची आणि 100 अटी टाकायच्या. साधा मुद्दा आहे तुमचा जिओ टॅगिंगचा. जिओ टॅगिंग जर करायचं असेल तर पशुवैद्यकीय अधिकारी असतो. हजारो हजारो जनावर हे जिओ टॅगिंग झालेले नाही, त्यामुळं या ज्या शेतकरी आहे ते अनुदानापासून वंचित राहिले. म्हणजे घोषणा करायची एकीकडे, माझं म्हणणं द्यायचंच आहे ना, कशाला जिओ टॅगिंग आणि कशाला हे, तुम्ही सरसकट 5 रुपये देऊन टाका ना अनुदान.
या ठिकाणी फुलंब्री टी पॉईंट येथे दूध दरवाढीच्या संदर्भात आंदोलन या ठिकाणी छेडलं गेलं आहे, रस्ता रोको केलेला आहे. मी सरकारला सांगू इच्छितो की माझ्या शेतकऱ्याला आम्हाला 40 रुपये दूध लिटर प्रमाणे सरसकट या ठिकाणी भाव भेटला पाहिजे. शेतकऱ्याचा असेल, तुम्ही म्हणतात की 5 रुपये आम्ही अनुदान घेत दिलं आहे. अहो, तुम्ही नुसतं फक्त काळे कागद करताय. मागच्या 6 महिन्यापूर्वी सुद्धा तुम्ही हेच आम्हाला सांगितलं होतं की 5 रुपये अनुदान या ठिकाणी सरसकट देऊ, पण काही त्याची पूर्तता झालेली नाहीये. हे झाला दुधाचा भाव. शेतकऱ्याचा असेल, माझा फुलंब्री तालुका या ठिकाणी वंचित आहे अनुदानापासून. बाकीचे पीक विमा असेल, नाही तर अजून बाकीच्या इतर योजना असतील, सरकारने नुसतं फुल थापायचं या ठिकाणी प्रत्येक गोष्टी ते करता आहे. जसं काही तुमचे आता एक 8 दिवसापूर्वी एक लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली, त्यांनी 31 तारीख दिली. 31 तारीख नंतर त्या ठिकाणी तुमचं आचारसंहिता लागणार आहे.